पावसाळा सुरु होत नाहीये त्याच पूर्वी कोंडेश्वर येथील धबधब्यावर एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर येते काय सांगाल या संदर्भात आज सकाळी दहाच्या सुमारास ग्रामीण पोलीस स्टेशन बदलापूर येथून आम्हाला फोन आला की बाबा कोंडेश्वरला एक मुलगा बुडालेला आहे तर त्याला बाहेर काढण्यासाठी मदत मिळावी त्यामुळे माझी टीम त्या ठिकाणी रवाना केली त्याच दरम्यान ताजीच घटना असल्यामुळे तिथे जे स्थानिक वगैरे असतात ना आपण पाहतो आहे की कोंडेश्वरला बाजूला गाव वगैरे आणि ते मच्छी वगैरे पकडायला कंटिन्यू तिथं असतात तर टीम तिथं पोहोच तर त्या मुलाला त्यांनी बाहेर काढलं होतं कारण आपल्याला माहिती आहे अजून पावसाने पाहिजे तसा जोर पकडलेला नाही आहे कोंडेश्वरला पाण्याचा तसा एवढा प्रॉब्लेम नाही आहे की जो जसा धबधबा पाहिजे किंवा पावसाळ्यामध्ये नॉर्मल वातावरण आहे एक छोटंसं प्रमाणामध्ये पाणी त्या ठिकाणी पडते परंतु हे जे हौशी हो मुलं माहिती समजले की कोपकर खर्णी इथून चार मित्रांसोबत तिथं आले होते आणि ते सकाळी अर्ली मॉर्निंग म्हणजे सहा सातच्याच दरम्यान तिथं आलं असं त्या उपस्थितांनी सांगितलं आणि मग ते आपलं आंघोळ आणि पाणी वगैरे खेळण्यासाठी खाली उतरले कोंडेश्वरला आपण पाहतो की असं नॉर्मल प्लॅटफॉर्म आहे पण खाली जिथं जी कपार आहे त्या ठिकाणी थोडासा स्लोप आहे तर ज्यांना पोहताच येत नाही तरी ते पाण्यामध्ये उतरण्याचा ट्राय करतात आणि ते सहा सात फूट हार्डली सहा सात फूट पाणी असेल तिथं त्यामध्ये तो मुलगा हे झाला म्हणजे जण आतमध्ये जाणार होते पण हे मागे सटकल्यामुळे हे आले पण तो एक जो आहे अनुप शर्मा नावाचा वयवर्ष बावीस कोकरखरणी येथून जो आलेला तो त्या ठिकाणी बुडाला आणि त्यामध्ये त्याचं हे झालेलं आहे त्यामुळे त्या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशन त्यांचे अधिकारी कर्मचारी ते स्थानिक लोक ते कातकरी आमची टीम ती बॉडी त्यांनी ऑलरेडी काढलेली होती आणि पुढे याच्यासाठी पी एमसाठी पाठवण्यात आलेली